श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर सर्वांचे आपल्या चॅनेलवरती खूप खूप स्वागत आहे. तर गुरुचरित्र पारायणाचा काळ चालू आहे आणि आपल्या इथे गुरुचरित्र पारायण पार पडत आहे. हे केंद्र पुणे मंचर चिंतामणी बंगला येथे स्वामींचं केंद्र आहे. तर नक्कीच तुम्ही गुरुचरित्र पारायणाचा अनुभव घ्या. सर्व संकटे दुःखे दूर होतात. तर आज आपला सहावा दिवस आहे गुरुचरित्र पारायणाचा आणि आजचा अध्याय आहेत 39 ते 43. तर असेच व्हिडिओ तुम्ही 7 दिवसांचे आपल्या चॅनेलवरती पाहत राहा आणि चॅनेल आपल्या नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
मध्ये वास्तव ऋषिकेशी अग्निरुद्र वसेदाना शाखा पल्लवी अधिष्ठानी दक्षिण शाखे शूलपाणी पश्चिम शाखे विष्णू निर्गुणे आपण उत्तरे वसते इंद्रादी देव पर्यसी वसती पूर्व शाखेसी इत्यादी देव अरुणेशी समस्त शाखेसी वस्तीदाना गो ब्राह्मण समस्त ऋषी वेदादी यज्ञ पर्यसी समस्त मुळाफुलाचे असती रेखा निरंतर. नारद म्हणे मुनिवराजा व्रताची या विस्तारा सांगे ऐका तत्परा विधान असते ब्रह्मवचनी. आषाढ पौष चैत्रमासी अस्तंगत गुरु शुक्रशी चंद्रबळ नसते दिवशी करू नये प्रारंभ. या व्यतिरिक्त अधिक मासी हिरवे पाळी दिवसी प्रारंभ करा उपवासी शुचिर्भूत होऊनी. भानु भौमवारेसी आतुळने अश्वत्थासी भृगुवारी संक्रांती दिवशी स्पर्शुने परेशान. तिथी मरणिसी राती प्राती दुर्दिनादि वैद्रुती अपराह्न समय स्पर्शने सचेल स्नान करुणी निर्मळ वस्त्र नेसुनी गंगा यमुना कलश घेऊनी आणून ठेवणे पद्मावरी पूजा करावी कलशाशी पुण्य वाचन करण्यासी संकल्पावे विधीसी काम्यात पुढे उच्चरावे. मग कलश घेऊनी 7 वेळा उदक आणून स्मरण करावे. अश्वस्थ वृक्षाशी अवधारा पुनरपि करून स्नान मग करावे वृक्षपूजन पुरुष शब्द म्हणून पूजा करावी षोडोपचारे. त्रैमूर्त्याचे स्थान विष्णू सर्वशक्ती विन नाही दान समस्त आपले आव्हान षोडशोपचारे पूजावे. वस्त्रे अथवा सुतेशी वेटता त्या वृक्षाशी पुनरपि संकल्पेशी प्रदक्षिणा करावा. चाल्या जैसी श्री गर्भणीची उदक कुंभ घेऊन तैशा मंद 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 गतीने प्रदक्षिणा.
समर्थ श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 समर्थ, श्री स्वामी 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 समर्थ. महाराज की जय. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अघटित चर्या रे, लीला पासे बंद करुनिया तोडिले भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरु हरिया रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवने पुसिले स्वामी कहा है, अक्कल कोटी पहारे, समाधी सुखते भोगुनी बोले धन्य स्वामी वरिया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जाणसी मणीचे सर्व समर्था, विनवू किती भव हरारे, हितुके देई दीन दया नच तव पद अंतरारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरु हरिया रे, गाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे.
विटेवरी त्याने उभा तुला केला. वर्षे किती झाली, पाय दुखतील तुझे हरी, देवा बसना जरा तरी. युगे 28 उभा पांडुरंगा तू विटेवरी, देवा बसना जरा तरी. भक्तांच्या रक्षणा, जगाच्या कल्याणा, देहाला किती यातना देशील. अजून किती काळ उभा राहुनी भगवंता तू किती कष्ट रे घेशील. तुझ्यामुळे उभी रुक्मिणी माता थकली असेल कधी, देवा बसना जरा तरी. युगे 28 उभा पांडु.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा
गोदावरी माता की जय.
सद्गुरु
परमपूज्य मोरे दादा की जय.
श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत
माता की जय.
छत्रपती
शिवाजी महाराज की जय.
श्री भीमाशंकर
महाराज की जय. उदयोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
आई माता
की जय. आई तुळजा भवानी माता की जय. आई शीतळा माता की जय. आई रेणुका माता की जय.